या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नुकतीच सिन्नर पोलीस ठाण्यात शांतता समिती सदस्यांची बैठक संपन्न झाली. सिन्नर शहरासाठी यावेळी सन 2017 सालची उत्सव समितीची स्थापना करण्यात आली. बैठकीत उपस्थित सदस्यांनी एकमताने या समितीच्या अध्यक्षपदी नगरसेवक पंकज मोरे तर उपाध्यक्षपदी नामदेव कोतवाल यांची निवड करण्यात आली. आगामी गणेशोत्सव काळात सिन्नर शहरात हा उत्सव निर्विघ्न पार पडावा तसेच सामाजिक एकोपा राहावा, 10 दिवसीय उत्सव काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी सिन्नर पोलीस ठाण्यात शांतता समिती सदस्यांची बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी सिन्नर शहरासाठी उत्सव समितीची स्थापना करण्यात आली. पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख व नगराध्यक्ष किरण डगळे यांच्या उपस्थितीत संपन्न झालेल्या या बैठकीत उत्सव समितीची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. त्यात सर्वानुमते समितीच्या अध्यक्षपदी नगरसेवक पंकज मोरे तर उपाध्यक्षपदी नामदेव कोतवाल यांची निवड घोषित करण्यात आली. सदरील बैठकीस पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख, नगराध्यक्ष किरण डगळे, नगरसेवक गोविंद लोखंडे, पंकज मोरे, नगरसेवक रुपेश मुठे, सूरज गोसावी यांसह कार्यकर्ते व सदस्य उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
गणेश उत्सवाच्या अध्यक्षपदी आज माझी निवड केली, त्याबद्दल मी सर्व सिन्नरच्या सर्व मंडळाचे आभार व्यक्त करतो आणि सगळ्यांनी शांततेत गणेश उत्सव पार पाडावा ही नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सार्वजनिक गणेशोत्सव 2017 शांतता समितीच्या आजच्या बैठकीमध्ये सिन्नर शहरासाठी उत्सव समिती या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे. या समितीच्या अध्यक्षपदी आपल्या सर्वांचे मित्र पंकज मोरे यांबरोबर माझ्यावर उपाध्यक्षपदाची जबाबदारी या ठिकाणी सर्वानुमते सोपवली आहे. मी या निमित्ताने एकच आवाहन करतो, सिन्नर शहराची इथून मागची जी परंपरा आहे सामाजिक ऐक्याची, गुण्यागोविंदाची आणि निर्विघ्नपणे उत्सव पार पाडण्याची, ती परंपराही यापुढच्या काळात अबाधित राहून सिन्नरचा गणेश उत्सव आणि गणेश विसर्जन मिरवणूक ही सिन्नरच्या लौकिकाला पात्र राहील अशा पद्धतीची वर्तणूक सर्व शांतता समितीचे सदस्य, गणेश मंडळाचे सर्व पदाधिकारी, गणेश मंडळाचे सर्व गणेश भक्त या ठिकाणी पार पाडतील. पोलीस खात्याला या ठिकाणी आम्ही सर्वतोपरी सहकार्य करून हा गणेशोत्सव निर्विघ्नपणे पार पाडू अशी आशा या निमित्ताने व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
दरवर्षीप्रमाणे सिन्नर शहरात संपूर्ण मंडळाच्या वतीनं गणेशोत्सव साजरा होत असून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणेश उत्सव मंडळाचं सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी शिवसेनेचे नगरसेवक पंकज मोरे या अध्यक्षपदी या ठिकाणी निवड झालेली आहे. तसेच उपाध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष आमचे सहकारी मित्र नामदेव कोतवाल हे उपाध्यक्षपदी या ठिकाणी निवड झालेली आहे. हा गणेशोत्सव सर्वांनी शांततेत 10 दिवस या ठिकाणी आनंदात साजरा करावा. तसेच शेवटच्या दिवशी मिरवणूक ही जास्तीत जास्त लवकर काढून या सिन्नर शहरातील तरुणांना, माता भगिनींना हा गणेशोत्सव पाहता येईल याची सर्व मंडळांनी दक्षता घ्यावी अशी मी शांतता कमिटीच्या वतीनं या ठिकाणी सर्व मंडळांना आवाहन करून सर्व मंडळांनी या ठिकाणी सहकार्य करावं. हा उत्सव जो आहे हा एक एकोप्यानं सर्व समाजाला बरोबर घेऊन हा आपण कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी साजरा करत असू. निश्चितपणे मी अधिकाऱ्यांना पण या ठिकाणी सांगेल, जी जी गावातील मंडळ आहे, ज्या पूर्वीच्या जागा आहे त्या ठिकाणी कोणत्याही गोष्टीने अडथळा होणार नाही याची मंडळाचे कार्यकर्ते या ठिकाणी दक्षता घेतील आणि त्या पद्धतीनं त्याच ठिकाणी जे पूर्वीपार बसत आलेले गणपती आहे ते त्या ठिकाणीच बसतील. यात कोणतेही कुठेही तक्रार येणार नाही आणि कोणाची तक्रार पोलीस स्टेशनपर्यंत येणार नाही याची आम्ही सर्व मंडळाचे पदाधिकारी या ठिकाणी निश्चितपणे काळजी घेऊ आणि त्या पद्धतीनं पोलीस स्टेशनला पण आम्ही या ठिकाणी सहकार्य करू. पोलीस स्टेशननी पण सर्वांनी या ठिकाणी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना सहकार्य करावं अशी मी अध्यक्ष उपाध्यक्षांच्या वतीनं या ठिकाणी सर्वांना आवाहन करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.